हॅलो गाईस, तर आज आम्ही चाललोय मुंबई, कारण की जत्रा बित्रा सगळी झाली. अंगणवाडीची जत्रे, मोड जत्रा, जत्रा दोन्ही पण व्हिडिओ असत माझ्या चॅनलवर, तर बघा जाऊन. तर आता मी चाललोय मुंबई. तर माका आता मी सोडू गेलो माका साहिल. तर आता कणकवलीक पोचलो आम्ही. ह्या कणकवलीचा आपला चित्रपटगृह लक्ष्मी, आणि तिकडून आम्ही राईट मारून आपला कणकवली बाजारपेठ असून डायरेक्ट कणकवली रेल्वे स्टेशन. आणि रेल्वे स्टेशनला पोचलो आहे. पण जेवढी गावाक येताना मजा असता तेवढी मुंबई जाताना अजिबात मजा नसता. आता तुमका सगळ्यांका माहीतच असतात. आणि इकडे रेल्वे स्टेशनचं काम चालू होता, सर्वत्र रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे. इकडे आम्ही गाडी पार्क केली, साहिल माका सोडू गेलो आमची गाडी घेऊन. तर आम्ही स्टेशनच्या दिशेने निघालो. आणि आम्ही आपले ह्यांना आपले वर गेलो, पाय दुखाक लागले आमके चलान चलान, म्हणून आम्ही या डायरेक्ट ॲटोमॅटिक जिन्यान वरती इलो. तर वरती बघतो तर काय मरणाची गर्दी, सगळी नुसती जत्रेची माणूस सगळी तुटान मरणाची गर्दी होती. आणि आमची कन्फर्म सीट होती D7मध्ये. तर आम्ही आमच्या डब्याकडे गेलो, 12 नंबरच्या डब्याकडे. तर बघितलं होतं मरणाची गर्दी होती इकडे तिकडे. बरेच वेळ थांबलो आणि गाडी पण लेट होती. आमची गाडी जनशताब्दी होती, 5:05ची गाडी होती, पण लेट झाली, 5:30 वाजले गाडी येईपर्यंत. तर मग लोक अजून जशी अनाऊन्समेंट केलं तशी लोकं चलाकत लागली, अकडे तिकडे लोकं येऊक लागली आपापल्या डब्याकडे. तेवढ्यात थोड्या वेळानं गाडीची अनाऊन्समेंट केल्यानी आणि गाडी इली आमची जनशताब्दी. ही आपली गाडी बरी पडता सुसाट. तर माझी विंडो सीट होती, मस्तपैकी विंडोवर बसलोय. आणि हकडे सगळी सिटिंगची सीट होती आणि मरणाची गर्दी होती, विदाऊट तिकीटवाले पण खूप होते. तर आमची काय विंडो सीट असल्यामुळे मी आपलं काय मस्त की टेन्शन नाही, मस्त की विंडो सीट असली की झोपाको गावता. आणि थोड्या वेळ ते इला रत्नागिरी, रत्नागिरीचा इला रत्नागिरी नंतर मग रत्नागिरीचे फेमस काय काय वडापाव समोसे वगैरे येऊक लागले. थंयसून मग रत्नागिरीवरसून आमची गाडी निघाली थोड्याच वेळात आणि त्यानंतर पोचली चिपळूणात. तर चिपळूणात तो बऱ्याच प्रकारचे त्यांचे काय काय फेमस आयटम येऊ लागले, समोसे वगैरे काय ना काय. तर चिपळूणवरून गाडी 5-10 मिनटात निघाली थंयसून. मग डायरेक्ट गेली पनवेलला. मग पनवेलचे पण समोसे इले, फेमस समोसे चढले. तर मी काय ट्रेनमध्ये काय खाऊक नाही. आणि पनवेलवरून गाडी निघाली आमची डायरेक्ट ठाण्याक जाऊक. आणि ठाण्याक बरोबर थंयसून पनवेलवरून 1 ते 45 मिनटं लागतात. तर 45 मिनटात आमची गाडी पोचली ठाण्याक. आणि ठाण्याक पण होती सर्व गर्दी आणि सर्व लोकं उतरा कधी घाई करत होते, कधी उतारतो कधी उतारतो. तर सर्व आम्ही माझा गुटाळले, चार्जर बिजर सर्व काय होता त्याकडे, हेडफोन बिडफोन ठेवलेले सर्व घेतलं, पिशवीत भरले आणि आपलो ठाण्यात उभे उतारलं आणि ठाण्यासून निघाले माझ्या घराक जाऊ. तो असो माझो ह्यो प्रवास होतो आजचो, डायरेक्ट आपल्या सिंधुदुर्ग ते ठाणे, एकदम जनशताब्दीचो प्रवास. आणि जास्त वेळ ना, 6-7 तासाचो ह्यो प्रवास असता. आणि कधी पण मी इले ते जनशताब्दीनच येतंय, कारण की ही गाडी बरी पडता. डायरेक्ट 6-7 तासाचं टेन्शन पण नाही, 5 वाजता बसायचा, 11 वाजता उतरायचा. तर अशा प्रकारे मी चालले घराक. तर तुम्ही जर व्हिडिओ माझो बघितला असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.